काय आहे ते?
समय द्यायला लागले.
कोण?
आता इलेक्शन चालू आहे ना, ते काय अ, कमळकडून.
हा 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 कमालकडून. हा,
हम्म महिलांना सर्वे कुणाचं मत आहे त्यांना द्यायला लागले तर.
मत ज्यांना आहे त्यांनाच.
हा, त्यांना. आणि मुली सगळे घेतलेले बी तेच, एका घरातले चार चार घेऊन जायला लागले.
<laughs> हा हा हा
एक घेऊन निघालं तर गर्दी संपते हो भाऊ. तर तरी ना रे. मी मी मम्मी आज.
काय समय येत?
हा, समय ಆಯ್ತು बघा.
किती एक एक समय का?
एक एक समय.
हा, कोण दिलंय?
काय ही कुलकर्णी मॅडम.
हंचाटे काय कुलकर्णी मॅडम दिलं तर.
निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर केले. विधानसभा निवडणुकीच्या घोषणेपासून महाराष्ट्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या काळात राजकीय पक्षाच्या तयारीने जोर धरला आहे. परंतु सोलापूर शहर मध्यमधील प्रभाग क्रमांक अकरा रमणनगर येथील धानम्मा देवी मंदिरामध्ये भाजपाचे सोलापूर शहर मध्यचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, धनश्री कोंढ्याल यांनी बैठक घेऊन झाल्यानंतर भाजपाचे काही कार्यकर्त्यांनी महिलांना मतदारांना आकर्षित करण्यासाठी पितळेचे समई वाटप करण्यात आले आहे. समई घेण्यासाठी महिलांची चेंगराचेंगरी झाली. तेथील काही महिलांना कोण समई वाटप करत आहे असे विचारले असता भाजपाचे पदाधिकारी माजी नगरसेवक हंचाटे, संजीवनी कुलकर्णी व भाजपाचे कार्यकर्ते यांच्यामार्फत वाटप होत आहे असे सांगण्यात आले. या भागात निवडणूक आयोगाचे दुर्लक्ष दिसून येत आहे व तसेच भाजपकडून आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी समई वाटप करणाऱ्यांवर निवडणूक अधिकारी त्यांच्यावर कारवाई करतील का? निवडणूक अधिकारी याचाच यांच्याच आशीर्वादाने हे वाटप होत आहे का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
ಒಬ್ಬೊಬ್ರಿಗೆ ಕರೆದು ಕೊಡಬೇಕು. ಹೆಂಗ್ ಕೊಡ್ತಾರೇನು? ಇಲ್ಲ, ಒಬ್ಬೊಬ್ರಿಗೆ ಕರೆದು ಕೊಡ್ಬೇಕ್ರಿ. ಏ ಯವ್ವ, ಸಾಯ್ಲಕತ್ತಾರ ಎಲ್ಲಾರು ಕಡಿ ತೊಗೊಂಡ್ ಹೊಡ್ಯಾಲ್ ಬಿಟ್ಟು ಒಬ್ಬೊಬ್ರು ಒಬ್ಬೊಬ್ಬರಿಗೆ ಕರ್ದು ಕೊಡ್ಬೇಕು. ಎಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡ್ ಹೋಗ್ಲತ್ತಾರ ಮುಂದೆ.
काय समय येत?
हा, समय ಆಯ್ತು बघा.
किती एक एक समय का?
एक एक समय.
हा, कोण दिलंय?
हम्म. काय ही कुलकर्णी मॅडम.
हंचाटे काय कुलकर्णी मॅडम दिलं तर.
हम्म.
काय आहे ते?
समय द्यायला लागले.
कोण?
आता इलेक्शन चालू आहे ना, ते काय कमळकडून हम्म महिलांना सर्वे कुणाचं मत आहे त्यांना द्यायला लागले तर हा त्यांना.
हा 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 कमालकडून. हा, मत ज्यांना आहे त्यांनाच.
आणि मुली सगळे घेतलेले बी तेच एका घरातले चार चार घेऊन जायला लागले.
<laughs> हा हा हा
एक घेऊन निघालं तर गर्दी संपते हो भाऊ. तस्करी जाते रे. मी मी मम्मी आज
कोण वाटलं हे सांगा.
कोण आहे बाबा, त्यांचं नाव माहित नाही मला.
पक्षानेच वाटलंय ना कुठल्या तर येऊ ना.
हम्म आले ते ते कुलकर्णी बाई ते आले.
हा, कुलकर्णी बाई आलती ना?
आलते की
कुठल्या पक्षाचे?
कुठल्या पक्षाचे आलते?
कमळचे.
कमळचे आलते ना?
हा
हे कितीला आहे?
कितीला काय माहित कसलं
मी का बोलतो माहित आहे का? आपल्या भागात ऐका, मी म्हणतो आपल्या भाग आपल्या भागात हे असं कधी झालंय का?
नाही भाषण केलं ती नाही म्हणत नाही, पण दोन दोन बायांना उठवून हळदी कुंकू लावून द्यायचं असतं की नाही?
हा,
एकावर एक एकावर एक करायला ती मारामारी व्हायला लागलंय.
आत्ता आलो.
त्याला तर पद्धत
पन्नास रुपयासाठी तुम्ही मतं विकाल हो? हा, कुलकर्णी मॅडम ते येऊन वाटलेत म्हणा.
कोण वाटलं ये? कुठं आहे मॅडम ती? मॅडम कुठं आहे?
कुठे गेले मॅडम ते?
पण हा ती वाटत कसं होऊ द्या, बाया म्हणायला लागली ती एकावर एक डोकं फोडायला लागले.
कुलकर्णी मॅडम हंचाटे कुठे गेलेत काय माहित आता.
मंदिरामध्ये मंदिरामध्ये
लावा की फोन.
या मंदिरात असतील.
कुठल्या मंदिरात आहे? चला की जाऊ. या व्हिडिओ करा की, व्हिडिओ करा की.
चालेल चालेल.
काढला का? कोण वाट कुठे ते? कुठे गेले त्या?
काय झालं सचिन? काय चालू इथं? हा
व्हिडिओ करा की.
कोण वाट कोण कोण होतं वाटायला सांगा.
हो, याचा न्यूज लावा, लावा की.
व्हिडिओ केलं बघा व्हिडिओ.
हा
राजकुमार हंचाटे सरला पाठवलं बघा.
हो, हे व्हिडिओ केला.
मग मी फोन केला त्यांना, फोन केला त्यांना, देवेंद्र कोटेच्या बहिणीला फोन केलाय, फोन केले मी.
खासदार खासदार ताई पाठवलं तुमच्यासाठी, असं करू नका. काय काय शंभर रुपयासाठी तुमचं मत विकायला का?
भांडण एवढं भांडण, एकमेकाचं ओढणी पत्ता नाही.
हे राजकुमार हंचाटे परत संजीवनी कुलकर्णी हे पक्ष बदलणार, कपडे कसं बदलतो आपण तसं पक्ष बदलणारे लोक आहेत.
हा
काय तुम्ही ऐकण्या ह्यांच्या नादाला लागू नका. या भागात ह्यांच्या नादाला लागू नका.
चला.
आता नाही, ऐका ना, ऐका ना
काय पन्नास रुपयाच्या खुर्चीसाठी तुमचं मत विकत घेणं देऊ नका.
बाकीचे कुठे आहेत सगळे?
सगळे, ओ ऐका, वाटणारे इथं आहे, फोन करते थांबा, फोन करते.
हो, वाटणारे कुठे आहेत सांगा मला.
हा, लावा फोन लावा.
लावा लावा.
हा फोन करते.
हे बायकांचं सगळं हे बातमी लावा यांचं.
हे बोलायला घ्या ते.
आमच्याकडनं ऐकणे समय घेऊन ऐकणे मत हे करतो.
समय कुठे दाखवा की समय.
अहो आतमध्ये ठेवून ना त्यांच्या गल्लीतलं ना हात घालून घेतले तर लावले बघा ते हे स्वामीला आतमध्ये ठेवून चावी ज्या लावल्यात ना त्यांना.
लावा फोन लावा. कोणाला लावला? आत आहेत का समय बघा की.
आहे ते आहे ते आणि
हॅलो,
हा हो, या हो.
खोटं सांगू नका, तसं खोटं सांगू नका. काय
ए अबू, ए गप ए. काय झालं? गप. ए अभ्या, ए अभ्या, ब- गप.
हॅलो, ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ ಬರ್ರಿ ಗುರುಗಳ,
इथं समय आहे की नाही?
हो, व्हिडिओ काढा.
ಏ ಮೀಡಿಯಾದವ್ರು ಬಂದಾರ ಬರ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ದಾನಮ್ಮನ ಗುಡಿ ಬಲ್ಲಿ, ದಾನಮ್ಮನ ಗುಡಿ ಬಲ್ಲಿ ಮೀಡಿಯಾದವ್ರು ಬಂದಾರ ಬರ್ರಿ.
हो नाहीत की इथं काय आतमध्ये
आहेत आज कुठे तर आतलं फुटले.
कोण आहे बोला. हो राज बोला गे, याला बोलवा.
बोला स्वामी.
हॅलो.
प्रणिती ताई शिंदेच्या ऑफिस मधून आला, मेंबरचे माणसं आला म्हणून सांगा.
हॅलो, ताईच्या ऑफिस मधून आलो मी इथं, तुम्ही या लवकर.
या म्हणा मंदिराकडे फक्त.
काय वाटप करायला तो म्हणा,
इथं या तुम्ही. सम तुम्ही काय वाटत कराल तर सगळं करायला या.
का वाटप करायला जाव या म्हणा.
नाही हो ते पण
ओ को तुमच्या हातात नाही, बरोबर आहे. तुम्ही लोकांचे मतं एक नाही, पन्नास शंभर रुपये ती समय विकून आहे का नाही, मतं घ्या लागू आहे.
आबा
म्हणलेला माणूस कुठं आहे?
तुम्ही या लवकर हं?
हो याची चावी कोणाकडे
इथं या लवकर.
हा
राजकुमार अंचाटेचा पण फोन आलाय, तुम्ही या इथं सगळे.
ए आब्या कुठे गेला आबू?
पन्नास शंभर रुपये लोकांना एक ना हे करायला लागू आहे.
हातात आहे पन्नास समेसाठी.
हा.